वळूया पुढच्या बातमीकडे. मानखुर्दमधील मोहिते पाटील नगरमधील मनोज कोटक यांच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन प्रसंगी कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. आधी कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची आणि त्यानंतर हाणामारी झाली. एका पदाधिकाऱ्याचा कार्यक्रमात उल्लेख केला नाही म्हणून त्याच्या समर्थकांनी हा गोंधळ घातलेला आहे. कशा प्रकारे मानखुर्दमधली ही दृश्य आहेत, भाजप कार्यकर्ते आपापसात भिडलेले आहेत. उद्घाटन प्रसंगी कशा प्रकारचा हा राडा झालेला आहे त्याची ही दृश्य थेट मानखुर्दमधून. मानखुर्दमध्ये हे भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातलेला आहे का तर एका पदाधिकाऱ्याचा उल्लेख केला नाही या क्षुल्लक कारणावरून भर सभेत हा गोंधळ जो आहे तो उद्घाटन प्रसंगी घालण्यात आलेला आहे. भाजपच्या मनोज कोटक यांच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी हा गोंधळ झालेला आहे. कार्यकर्तेच आपापसात भिडलेले आहेत आणि त्यानंतर संपूर्ण परिसरात खरं तर थोडा वेळ तणावाचं वातावरण पसरलं होतं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.